अचिव्हमेंट्स ज्या व्यक्तीनं शास्त्र, सायन्स या विषयात केलेले आहेत, ज्यांच्याविषयी खरा परिचय करून द्यायचा तर कदाचित लंच टाईमपर्यंत मी परिचय करून देईन, असे Dr. Milind Pandey यानंतर आपल्याकडे बोलायला येणार आहेत. प्रो कुलगुरू M I T world peace university पुणे. तीस वर्षांपासून ते शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत. सत्तरहून अधिक संशोधन प्रकाशन, दहाहून अधिक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर पेटंट्स, वीसहून अधिक परदेश दौरे, असंख्य शैक्षणिक पुरस्कार, ही सगळी त्यांची क्रेड क्रेडेन्शियल्स आहेत. वायरलेस टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी हस्तांतरण, व्यवसाय व्यवस्थापन यातले ते तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय कार्यक्रम रोबोकॉन विकासात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. एम आय टी युनिव्हर्सिटीमध्ये टी बी आय म्हणजे टेक्नॉलॉजी बिझनेस इन्क्युबेटर सुरू करण्यात अग्रदूत म्हणून त्यांची ओळख आहे. पी एच डी गाईड म्हणून त्यांनी आतापर्यंत वीसहून अधिक मंडळींना डॉक्टरेटपर्यंत पोहोचवलेलं आहे. मानव संसाधन विकास मंत्रालयाकडून दूरसंचार तंत्रज्ञान हस्तांतरणावरती पोस्ट डॉक्टरेट रिसर्च फेलोशिप त्यांना मिळालेली आहे. बी एस एन एल पुण्याचे ते टेलिकॉम सल्लागार समितीचे स-, सदस्य आहेत. Next generation mobile communication, mobile infra, techno management आणि डेटा असं त्यांनी बुक लिहिलेलं आहे. ते मॅग्रा हिल एज्युकेशननी पब्लिश केलेलं आहे. हा त्यांच्या परिचयाचा एक पंचमांश भाग आहे. असे श्री मिलिंद पांडे आपल्यासमोर येत आहेत. मला आनंद हा आहे की ते ज्या युनिव्हर्सिटीचे प्रोकुलगुरू आहेत त्याच एम आय टी कॉलेजमधून मी तिसऱ्या बॅचचा बी मेकॅनिकल आहे आणि म्हणून मला त्यांना इथे इन्व्हाइट करण्यात विशेष आनंद आहे. Dr. Milind Pandey.
नमस्कार आणि शुभ सकाळ. आज एक सुवर्णकांचन योग आहे. बऱ्याच दिवसांपासून मॅडम ज्योती जोशी यांची ओळख आहे. एम आय टीला त्यांचं स्वागत केलं होतं मी. सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, पण मी थोडं काव्यात्मक शुभेच्छा देऊ इच्छितो. या ठिकाणी ज्योत ज्योती तेवते. ज्योती इथे तेवते ही तेज वाढो सर्वदा, लाविले जे रोप त्याचा वेल झाला केवढा, आशिष द्या सज्जनांनो वेल जावा अंबरी. कशाचा वेल? ज्योतिषाचा. आशिष द्या सज्जनांनो वेल जावा अंबरी, अर्पितो ही ज्योती पुष्पे भाव ठेवा अंतरी, भाव ठेवा अंतरी.
एक मला खूप अभिमान आहे की एक विद्यापीठाची सुरुवात, यू जी सी मान्यता प्राप्त विद्यापीठाची सुरुवात, त्याच्यातनं अधिकृतप्रमाणे अधिकृतपणे यू जी सीची मान्यता प्राप्त कोर्सेस, त्यातून मिळणारी प्रतिष्ठा, सोशल एलिव्हेशन. आणि मी एक नवीन शब्द आज कॉईन करणार आहे. आपल्याला आंतरप्रेन्युअर शब्द माहिती आहे, टेक्नोप्रेन्युअर शब्द माहिती आहे, आंतरप्रेन्युअर, इंट्राप्रेन्युअर, आणि आज एक नवीन शब्द जन्मास घालतोय, त्याचं नाव आहे ॲस्ट्रोप्रेन्युअर. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आंतरप्रेन्युअरशिप करणारा तो ॲस्ट्रोप्रेन्युअर. आणि आज जे सगळे माझे मित्र मैत्रिणी या ठिकाणी बसलेले आहेत, आज टेक्नॉलॉजीचा उपयोग आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आणि मी टेक्नॉलॉजीचा आहे, माझे मित्र बर्वे सरांनी सांगितलं इथे, मी डिजिटल इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर आहे मोदी गव्हर्नमेंटचा. आणि कलाम साहेबांसोबत मी दोन वर्ष काम केलं. त्यांचा कन्सेप्ट होता पुरा P U R A, providing urban opportunities to rural area. तर मला जेव्हा वाटतं की हे माझे ॲस्ट्रोप्रेन्युअर मित्र, मी तुम्हाला काही स्टॅटिस्टिक्स सांगणार आहे, मी काही विद्यापीठं सांगणार आहे. जवळपास आतापर्यंत सतरा कंट्रीजमध्ये जाऊन आलो. जेव्हा जेव्हा ज्या ज्या विद्यापीठांमध्ये भेटलो तेव्हा astrology, Indian astrology, Vedic astrology याचे विभाग मी बघितले. दुर्दैव आहे की भारतामध्ये जिथे या शास्त्राची, ज्योतिषशास्त्राची जननी म्हणून भारत देशाला ओळखलं जातं, तिथे याला मान्यता मिळायला दोन हजार वीस उगवावं लागलं. पण जेव्हा जेव्हा मी तिथे गेलो परदेशात, त्या ठिकाणी या अभ्यासक्रम हा शिकवला जायचा. काय राजकारण आहे याच्यामध्ये मला माहिती नाही, पण जेवढे काही स्टार्टअप्स या ॲस्ट्रॉलॉजीमध्ये झालेले आहेत त्यात शंभर कोटी दीडशे कोटींच्या वर उलाढाल आहेत. ॲस्ट्रोटॉक नावाचा आहे, त्याचा founder, one of the founder हा पुण्याचा आहे. मी मोदी साहेबांना खूप फॉलो करतो आणि मी काही नोट्स पण काढून आणलेले आहेत. मोदी असं म्हणतात एका ठिकाणी की I T plus I T is equal to I T. थोडं चमत्कारिक वाटतं की हे दोन प्लस दोन is equal to दोन का म्हणतात, पण ते जेव्हा म्हणाले की ही जी innovation technologies plus Indian talent is equal to India tomorrow. If you'd like to build up the India tomorrow, हे जे इनोव्हेशन आहे हे घराघरात, मना मनात, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जायला पाहिजे. आणि याच धर्तीवर मी एक अजून इक्वेशन आपल्या ॲस्ट्रॉलॉजीसाठी तयार केलं, त्याचं नाव आहे A I plus A I is equal to A I. म्हणजे काय? ए आय, पहिला ए आय म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी इनिशिएटिव्ह जे सगळे तुम्ही जण करतायत, प्लस आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आजचा जमाना हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. A I plus A I, astrology initiative plus artificial intelligence is equal to advance India. तर भारताला पुढे घेऊन जायचं असेल तर हे ॲस्ट्रॉलॉजी इनिशिएटिव्ह घेतल्याशिवाय भारताची योग्य दिशेने प्रगती होणार नाही. काल मी मॅडमला रात्री फोन केला, मॅडम म्हटलं काय मला काय बोलणं अपेक्षित आहे, मला मार्गदर्शन करा.
इस्रो सोबत काम करतो आम्ही. मला जेव्हा मी नाव घेणार नाही, पण जेव्हा इस्रोच्या शास्त्रज्ञांनी जेव्हा मंगळयान सोडायचं असेल, चंद्रयान सोडायचं असेल, तेव्हा मुहूर्ताचा आधार घेतला. ज्योतिषी, प्रख्यात ज्योतिषी आणि वैदिक म्हणणारे लोक त्या लॉन्चच्या वेळेला उपस्थित होते. इस्रोचा पब्लिक रिलेशन ऑफिसर हा माझा मित्र आहे. आणि जेव्हा मी ऐकलं, मला तेव्हा खरंच कौतुक वाटलं. आजचा माझा ॲस्ट्रोप्रेन्युअर, ॲस्ट्रो ज्योतिषी, ॲस्ट्रोचा मोदींचंच एक आहे की सध्या जगात सगळ्यात मोठे भेडसावणारे प्रॉब्लेम्स काय आहेत, ते म्हणतात, त्यांनी एक थ्री फोर्टी सेवन नावाचा फॉर्म्युला दिला. तीन ई हा जगात सगळ्यात मोठा भेडसावणारे प्रॉब्लेम्स आहेत. ते काय आहेत? ई एम्प्लॉयमेंट, एनर्जी आणि एन्व्हायरमेंट. मी कॉलेजचा प्रोफेसर आहे, पंचवीस वर्ष झाले मी एम आय टीमध्ये. मी तिथे इन्क्युबेशन सेंटर, मला प्रत्येक मुलगा हा जॉब देणारा पाहिजे, जॉब घेणारा नको, या उद्देशाने मी गेले कित्येक वर्ष काम करतो. मी असं म्हणतो, मी ज्योतिषशास्त्रावर येतो, पण मी त्यांना असं सांगतो की काय तुमच्या आयडिया जर डोक्यामध्ये आल्या तर तुम्ही how you can take it from idea to implementation. If anything you are writing on to the paper, how you can take it from paper to product. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी जे म्हटलं I to I, P to P आणि एम टू एम. माइंडमध्ये येणारी आयडिया मार्केटमध्ये कशी जायला पाहिजे हे शिक्षण देण्याचं कार्य विद्यापीठ करतं. मला ज्योतिष विद्यापीठामधनं अशाच अपेक्षा आहेत. पण हे सगळं करत असताना तुम्ही कुठल्याही विद्यार्थी असा, पण तुम्हाला या दहा टेक्नॉलॉजीजपैकी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना, ॲस्ट्रोप्रेन्युअर होताना पाच टेक्नॉलॉजी वापरात आल्या पाहिजे. मी त्या टेक्नॉलॉजीचं शो सोप्या भाषेमध्ये उदाहरण दिलंय की A B C D A R A I. A B C D म्हणजे काय? ए म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ज्योतिषशास्त्राचा खूप मोठा अभ्यास करता येतो. हे काही रॉकेट सायन्स आहे का? Answer is no. जसं तुम्ही मोबाईल हँडल करता तसं ए आय तुमच्या आताही आहे. तुमच्या व्हॉट्सॲपला A I, A I tutor, A I astrology, A I ज्योतिष, तुम्ही प्रश्न विचारा लगेच उत्तर येतं. एक आठ तासाचा कोर्स, नऊ कोर्स, नऊ तासाचा कोर्स, दहा तासाचा कोर्स. अन्न, वस्त्र, निवारा आणि डिजिटल एज्युकेशन हे फ्री आहे. मी जेव्हा हे असं म्हणतो तेव्हा मूक्स नावाचा एक प्रकार गव्हर्नमेंटनी सुरू केलेला आहे. त्याचं नाव आहे मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस. म्हणजे काय, जगप्रसिद्ध विद्यापीठातनं तुम्हाला नऊ तासाचा, दहा तासाचा कोर्स फुकट शिकता येतो. ए आय त्याच्यामध्ये तुम्ही शिकू शकता.
ए बी सी डी मधलं दुसरं आहे ब्लॉकचेन. तर तुम्ही म्हणाल हे काय पांडे सर काहीतरी वेगळंच सांगतात, ते त्यांना विद्यार्थ्यांना शिकवा, इथे आम्हाला काय सांगतात. पण तुम्ही दिलेल्या कुंडलीची सिक्युरिटी ती कोणी बघणार नाही. तुम्ही केलेले प्रेडिक्शन्स, तुम्ही केलेला व्हिडिओ हा सिक्युअर्ड राहावा म्हणून जी टेक्नॉलॉजी वापरतात तिथे, त्याचं नाव आहे ब्लॉकचेन. महत्वाचा मुद्दा आहे ना हा. तुमच्यावर विश्वास कोण ठेवेल की जेव्हा तुम्ही त्याची गोष्ट पब्लिक करणार नाही, दुसऱ्याला सांगणार नाही, त्याचं नाव घेणार नाही. ब्लॉकचेन ही टेक्नॉलॉजी मित्रांनो ज्या याच्यात वापरल्या जाते त्याचं नाव आहे B F S I, banking, finance, security आणि इन्शुरन्स. तुम्हाला अजून सांगतो, हे डब्ल्यू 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 गेलं आता, तर पुढची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं नाव आहे ब्लॉकचेन. आणि ज्योतिषांना जर सिक्युरिटी ठेवायची असेल तर काय वापरायचं आहे? ब्लॉकचेन वापरायचं. एबीसीडी मधला तिसरा सी आहे क्लाउड कॉम्प्युटिंग. आज मी जर ॲस्ट्रोप्रिन्युअर आहे, आज मी ज्योतिषी आहे, माझी वेबसाईट असायला पाहिजे, माझं पोर्टल असायला पाहिजे, मी लोकांपर्यंत पोचलो पाहिजे, माझं डिजिटल मार्केटिंग स्ट्रॉंग पाहिजे. याच्यासाठी काय लागतं तर ते क्लाउड कॉम्प्युटिंग लागतं. तुमचं ते क्लाउडवर तुम्हाला तुमच्या गोष्टी ठेव ठेवता आल्या पाहिजे. आणि D A B C D मधला डी आहे डाटा सायन्स. मी जर हजार पत्रिका बघितल्या असतील तर कोणता ग्रह कशामध्ये कुठे इफेक्ट करतो याचं जे अनालिसिस आहे आणि एक हजार कुंडल्या पाहिल्यानंतर त्याचे प्रिडिक्शन जे तुम्हाला कामाचे ठरणार आहेत त्याचं नाव आहे डाटा सायन्स. हे खूप कठीण आहे का हो? उत्तर आहे अजिबात नाही. आठवीचा मुलगा जर डाटा सायन्स करू शकतो तर तुम्ही आम्ही नाही करू शकणार का? तुम्ही आम्ही ब्लॉकचेन नाही करू शकणार का? आणि याच्याही पुढची जी टेक्नॉलॉजी आहे ज्याला मी एज्युकेशन ऑफ the future आणि फ्युचर ऑफ the education म्हणतो, त्याचं नाव आहे A R V R X R M R. म्हणजे काय? Augmented reality, virtual reality, mix reality, extended reality. म्हणजे काय? आज गुरुग्रह आपण म्हणतो तिथे गुरु आहे, शनी आहे, त्याचे इथे इफेक्ट्स पडतात. प्रूफ काय आहे तुमच्याजवळ? हे जे कॅमेराज आहेत हे ना आजकाल तुम्ही गेमिंग शिकताना जे मुलं वापरतात असे मोठे मोठे कॅमेरा लावतात, हाताने काहीतरी असं असं करून गेम खेळतात. ही जी टेक्नॉलॉजी आहे यांनी आज याला व्हर्च्युअल रियालिटी म्हणतात की गुरुग्रह कसा आहे, तिथे जाऊन गुरुग्रहावर काय आहे, त्याच्यापासून मिळणारे रेज कसे तुमच्यावर अफेक्ट करतात, इफेक्ट करतात, याचं सगळं शास्त्र, अत्याधुनिक तंत्रज्ञान म्हणजे हे ऑगमेंटेड रियालिटी, व्हर्च्युअल रियालिटी. आणि हे तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकवतात, तुम्ही एक सायकोलॉजिकली पॉझिटिव्हनेस तुम्ही जेव्हा तुमच्या तुमच्याकडे येणाऱ्या माणसाला देतात तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी सुद्धा तुम्ही समजून घेतली पाहिजे, असा मताचा मी आहे. खूप बोलण्यासारखं नाही, पण मला तुम्हाला काही स्टॅटिस्टिक्स द्यायचं आहे. आज जे रोपटं यू जी सी मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या माध्यमातून ज्योतिताईंनी लावलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. एम आय टीमध्ये मी कोर्स सुरू केला, वेदिक सायन्सेस अँड रिसर्च. खूप आहे, सहा विद्यापीठ आहेत आज एम आय टीचे, महाराष्ट्रात तीन आहेत. आणि आज यू जी सीनी ज्या गोष्टी कंपल्सरी केल्या त्याचं नाव आहे Indian Knowledge System, I K S. त्यांनी एक पॉलिसी आणली आहे, त्याचं नाव आहे National Education Policy twenty twenty. आणि त्याच्या अंतर्गत तुम्ही जे काय शिकता त्याच्याबरोबर विद्यापीठ मान्यता प्राप्त बाकीचे कोर्सेस शिकायला पाहिजेत. त्याच्यामध्ये संगीत असेल, त्याच्यामध्ये आर्ट असेल. आज इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे पण त्याला ह्या गोष्टी शिकणं कंपल्सरी आहे. पण त्याच्यात त्यांनी बास्केट दिले, या बास्केटमधनं तुला काय शिकायचं, दहा सब्जेक्टची बास्केट आहे, त्याच्यामध्ये तू पूर्ण तुला डिग्री प्राप्त होण्याकरता प्रत्येक वर्षाला तुला कमीत कमी दोन चॉईस बेस्ड सब्जेक्ट घ्यायला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये हा Vedic astrology, medical astrology, financial astrology, share बाजारमधल्या घडामोडी आज तुम्ही सांगता, त्याचं विधिवत शिक्षण त्या मुलांना त्याच्या चार वर्षाच्या कोर्समध्ये दिल्या गेलं पाहिजे. ही यू जी सीची मान्यता प्राप्त आज गरज, इंडियन नॉलेज सिस्टीमची गरज झालेली. मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी काय म्हणजे इव्हन ॲस्ट्रोबायोलॉजी, मी तर एक नवीन विषय माझ्या माहितीत आला आता आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीचा जरी शब्द असला तरी त्याच्यामध्ये एक विषय असा आहे, ॲस्ट्रोबायोलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी. बायोलॉजिकल तुमच्या चेंजेस काय, तुम्हाला बायोलॉजीचे, तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहे तर तुम्ही ॲस्ट्रोबायोलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी असा असा विषय सुद्धा आज शिकवायला घेतलेला आहे. बर्वे सर, एक चार पाच मिनिटं अजून बोललं तर चालेल. हा? मला वेळेचं पंचेचाळीस मिनिटं कमीत कमी बोलायची सवय आहे, पण खूप खूप स्कोप आहे याला. फक्त याला ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीचा ॲस्ट्रॉलॉजर कसा असावा, त्याला काय काय टेक्नॉलॉजीचं नॉलेज असावं. मी असं नेहमी म्हणतो की ही जी टेक्नॉलॉजी आहे ती technology cannot replace the human being, but human being who fail to adopt the technology will get replace. तुम्ही आत्ता आत्ता जे तुम्ही शिकताय त्याला टेक्नॉलॉजीची जोड शंभर टक्के मिळाली तरच तर आणि तरच तुमचा एक विशिष्ट लेवलपर्यंत फायनान्शियल विकास होऊ शकतो असं मला वाटतं. आता मी मुद्द्यांकडे येतो, थोडंसं बोलतो कारण बराच नोट्स बीट्स काढल्या सवय आहे लेक्चरला जायच्या आधी खूप नोट्स काढायची, हे करायची. तर आदरणीय प्रमुख पाहुणे, ऑनरेबल डायस, समोर असलेले सगळे गुरुवर्य, ज्योतिषशास्त्राचे प्रगत अभ्यासक आणि सगळे फ्रेंड्स, मित्र मैत्रिणींनो, ज्योतिष हे वेदांचे डोळे आहेत, हे भविष्य नव्हे तर दिशादर्शक विज्ञान आहे असा शब्द मी पहिल्यांदा ऐकला. ज्योतिष हे वेदांचे डोळे आहेत असं. पण दुसरं मला सांगायचं आहे की पूर्वीच्या काळी खूप तुम्ही पंचांग आणि ते सगळं बघायचं, पण आता टेक्नॉलॉजीने इतकं सगळं रिप्लेस झालेलं आहे. जन्मतारीख, वेळ, ठिकाण, सगळी कुंडली तयार होते. ॲस्ट्रोसेज नावाचं ॲप आहे, ॲस्ट्रोटॉक नावाचं ॲप आहे आणि को स्टार म्हणजे परदेशात तर इतके ॲप आहेत की आपण, मी तुम्हाला नावं सांगितलं आणि त्यांची उलाढाल सांगितली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण मला तुम्हाला सांगायचं की आजचा नवतरुण त्याच्या मोबाईलमध्ये कुंडली आणि चंद्राचा नक्षत्र ट्रॅकर ठेवतो, राहू काळाची माहिती घेऊन तो त्याची दिनमान आखतो. हे मागासलेपणाची गोष्ट नाही, ही ओळखीची आणि आत्मभानाची गोष्ट आहे असं माझं मत आहे. पूर्वी म्हणायचे अरे काय ज्योतिष मागासले, पण आज इतकं त्याला सायन्सचा बेस आहे, आज इतकं त्याला टेक्नॉलॉजीचा बेस आहे आणि मला खरंच खूप कौतुक वाटतं. आणि मी जागतिक आकडेवारी तुम्हाला सांगतो की ज्योतिषशास्त्राचं हा जो बिझनेस आहे हा दोन हजार एकवीस मध्ये होता बारा पॉईंट आठ अब्ज U S million U S dollars आणि दोन हजार एकतीस मध्ये हा प्रेडिक्शन आहे की बावीस पॉईंट आठ अब्ज डॉलर्स इतका हा ॲस्ट्रॉलॉजीचा बिझनेस जागतिक स्तरावर वाढतोय. मी तुम्हाला जे परदेशातले ॲप म्हटले, को स्टार, the pattern, तुम्ही कधी अभ्यास करायचा, याच्यासारख्या ॲप्स तीस ते पस्तीस मिलियन सबस्क्रायबर आणि वापरकर्ते आहेत. भारताची काय परिस्थिती आहे? भारतामध्ये पंचेचाळीस हजार कोटींचा हा स्पिरिच्युअल ॲस्ट्रॉलॉजीचं मार्केट आहे. पंचेचाळीस हजार कोटी, वीस लाखांपेक्षा जास्त लोक या क्षेत्रात काम करतात. कसं एखादं ॲप आहे, एखादी सर्व्हिस आहे, त्याच्यामध्ये फ्रीलान्सर ज्योतिषी ॲड झालेले आहेत. तुम्हाला समजा जर दहा हजार प्रश्न रोज येत असतील तर ते वाटून दिले जातात तुमच्या स्पेशलायझेशन प्रमाणे आणि तुम्ही त्याला उत्तरं देतात, त्याचा तुम्हाला चार्ज मिळतो. असे वीस लाख लोक याच्यामध्ये आहेत. आणि करोना नंतर ए सी आणि बी सी म्हणतो आपण, आफ्टर क्राईस्ट बिफोर क्राईस्ट, पण करोनाने डेफिनेशनच चेंज केलं. ॲस्ट्रोप्रेन्युअर मी म्हटलं, मला एकशे पन्नास पेक्षा अधिक स्टार्टअप्स आता या याच्यामध्ये आहेत.
खूप मी आता बोलणार नाही, पण मी एक दोन तीन गोष्टी सांगतो आणि थांबतो. इमर्जिंग टूल्स आणि इनोव्हेशन जे म्हटलं मी आत्ता, हे ज्या मी दहा टेक्नॉलॉजीज तुम्हाला सांगितले, याच्यात स्टा एक दोन अप्लिकेशन सांगतो आणि थांबतो. की ऑगमेंटेड रियालिटी आणि ॲस्ट्रॉलॉजी हे फार नवीन झपाट्याने पुढे येणारं तंत्रज्ञान आहे. त्यांनी तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर अभ्यास करायला पाहिजे. A R apps to visualize your birth chart like a three D galaxy where the planets move around you. तुमचा समोर जातक किंवा तुमचा कस्टमर बसलेला आहे आणि तुम्ही त्याला ते कॅमेरा लावून सगळ्या ग्रहांची स्थिती दाखवून तुमच्यावर होणारे इफेक्ट दाखवू शकता. खूप महाग नाही आहे. दुसरं आहे I O T wearables आणि प्लॅनेटरी हेल्थ. आपण नुसतं म्हणतो की नाही हे घाला, खडा घाला, हे करा, यांनी हे होईल. पण smart bracelets can sync the moon cycles to track your emotional statistics. तुमचं भावनिक आंदोलन जे आहे हे त्यांच्या ब्रेसलेटनी तुम्ही हे करू शकता. स्टॉप वॉचनी तुम्हाला एकादशीचा उपवास कधी आहे, राहुकाळ कधी आहे हे सुद्धा तुम्ही हे करू शकता. This are the separate astro watches are available in the market. आणि मी जे मगाशी ॲस्ट्रोबायोलॉजी आणि मेडिकल सायन्स बोललो होतो ते पण आहे. मला ॲस्ट्रोप्रिन्युअर हा जो शब्द आज कॉईन झालेला आहे, म्हणजे तो आधीच होता, इथे मी पहिल्यांदा सांगितला. तर याच्यामध्ये ज्या सेगमेंट्स आहेत ना त्या मी तुम्हाला सांगतो आणि एक टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन मी थांबणार आहे. पर्सनल कन्सल्टेशन्स हे ऑनलाईन आपण झूम आहे, व्हॉट्सॲप आहे, सगळं तुम्ही करताय. डिजिटल प्रॉडक्ट्स म्हणजे स्विच वर्ड कार्ड्स, किती लोकांनी ऐकलं मला माहित नाही. स्विच वर्ड कार्ड्स नावाचं एक कन्सेप्ट आहे जो परदेशात खूप वापरला जातो, आपणही वापरतो. एक विशिष्ट बीज मंत्र आणि त्यांनी होणारे तुमच्यावर इफेक्ट. झूम आणि हिलिंग टूल्स म्हटलंय, क्रिस्टल किट्स असेल, यंत्र असतील, गायडेड. डॉक्टर एम के फडके या ठिकाणी बसले आहेत, यंत्र, तंत्र आणि मंत्र यांच्या यांचे साधक आहेत. जकातदार सरांकडे मी कधी त्यांच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. Healing tools, mobile tools, influencer branding असे बरेच प्रकार आहेत की जे ॲस्ट्रोप्रिन्युअरला कामाचे आहेत. आणि ब्लॉकचेन आणि ए I am L याच्याबद्दल तर मी बोललोच तुमच्याशी. जाता जाता फक्त एवढंच सांगतो की मी अब्दुल कलाम साहेबात काम करत असताना तसं म्हणतात की I am not handsome but I can give hand to someone who is in need. आणि पुढचं महत्वाचं की beauty is not on the face, the beauty is in the heart. आणि हेच मी काही त्यांना त्यांच्याकडनं शिकलो. रिसेंटली माझ्या अंडर दोन पीएच डी झाल्यात मॅडम.
ॲस्ट्रॉलॉजीमध्ये झाल्या. एकाला मी पी एच डी दिली, एकाला डी एस सी दिली. पी एच डीसाठी एक करोना काळामध्ये विशिष्ट ग्रहाचा अभ्यास, मी नाव घेणार नाही, विशिष्ट ग्रहाचा अभ्यास केल्यानंतर त्यांचा मृत्यूयोग येतो अशा एक हजार पत्रिकेंचा अभ्यास करून सेवन्टी एट पर्सेंट प्रिडिक्शन्स खरे ठरले. त्यांना मी जागतिक विद्यापीठाची पी एच डी दिली. आणि दुसरी आत्ता पी एच डी त्यांना अवॉर्ड झाली ती आहे D S C, P H डीपेक्षा मोठी, आणि ती दिली की नक्षत्रांचा अभ्यास करून तुमच्या आरोग्यावर नक्षत्रांचा काय प्रभाव पडतो अशा जवळपास शंभर कुंडलांचा अभ्यास आता झालेला आहे, पण तेही चालू आहे. मॅडम, तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि गुरु ठाकूरांची एक कविता आहे ती म्हणून मी माझं हे दोन शब्द संपवतो. गुरु ठाकूर असं म्हणतात, आणि प्रकाश आमटेंच्या चित्रपटामध्ये ही प्रार्थना आहे की तू बुद्धी दे, तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आ जन्म त्याचा ध्यास. आणि एकच ओळ आहे की सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे, तू तेज दे, बुद्धी दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आ जन्म त्याचा ध्यास. हेच मला वाटतं आयुष्याचं गणित आहे. आणि सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.